Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, आपण बघणार आहोत की आता जे फॉर्म निघाला आहे जिल्हा परिषद महिला जिल्हा परिषद बाल कल्याण विभागातून की महिलांना शिलाई मशीन आणि गिरणी मिळण्यात येत आहे. चला तर आपण कशा प्रकारे अर्ज करायचा ते बघूया. तर फ्रेंड, महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा हा त्याचा फॉर्म आहे. तर चला काय टाकायला लागतं कसं नाही बघूया पहिले. आणि तुम्हाला यो फॉर्म PDF मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही त्यानुसार डाउनलोड करू शकता. तर फ्रेंड, जिल्हा परिषद सेवा 2023-2024 अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून विविध नमुन्यात पत्र अर्ज घेऊन पडताळणी करून या कार्यालयास सादर करण्याबाबत संदर्भ महामुख्य कार्यालय अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून आलेले दिनांक 08/2024 रोजीची मंजूर नुसती. तर फ्रेंड, पहिला ग्रामीण भागातील अपंग महिला व मुलींना यांना पिठाची गिरणी आहे आणि ज्या महिला आहेत बाकीच्या त्यांना ग्रामीण महिला मुलींना पिको फॉल करण्यासाठी मशीन आहे. या योजनाशी संबंधित अटी संदर्भ सोबत जोडण्यात आलेला आहे. सोबत अर्जाचे प्रारूप जोडलेले आहेत. अटी व शर्तीचे पूर्णता करण्यास पात्र अर्ज प्रकल्प स्तरावर घेण्यात यावे. पडताळणी 23/2024 रोजी अर्जात विविध सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपी आणि जे आपलं आधार कार्ड आहे का नाही, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड एक कलर प्रिंटमध्ये आणि ब्लॅक अँड व्हाईट हा एक फॉर्म आहे. त्या फॉर्ममध्ये तुम्ही बघू शकता महिला बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा सन 2024-24 23-24 जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागातील मुली व महिला DBD 10% लाभार्थी हिस्सा व 90% शासना अनुदान. म्हणजे तुमच्या गव्हर्नमेंट तुम्हाला 90% तुम्हाला सबसिडी भेटणार आहे, तर 10% फक्त तुम्हाला भरावं लागेल शासनात अनुदान घेण्यासाठी कार्यकर्ता अर्ज. इथे तुमचा पासपोर्ट फोटो लावून घ्यायचा आहे. ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिठाची चक्की व पुरवणी व दुसरा आहे ग्रामीण भागातील महिलांना पिको फॉल मशीन पुरवणी. तर तुम्ही बघू शकता अर्जाचा इथं तुमचं महिलांचं नाव राहील, इथं अर्ज विविध असल्यास विविध त्यांचं नाव राहील, त्यांचं आणि त्यांच्या म्हणजे जसं तुमचं बघा, एखादा तुम्ही घेऊ, सुनीता रमेश काळे असं. इकडे त्यांच्या पहिले त्यांचं नाव राहील, त्याच्यानंतर त्यांच्या पतीचं नाव राहील आणि लास्टमध्ये आडनाव राहील. इथं वडिलांचे पतीचे पूर्ण नाव म्हणजे वडिलांचं पूर्ण त्यांच्या पतीचे पूर्ण नाव राहील, जसं रमेश माधू काळे असं राहील. मोबाईल नंबर राहील. इथं राहण्याचे ठिकाण, मुक्काम पोस्ट, राहण्याचे ठिकाण तुमचं जे राहता तुम्ही तो पत्ता, मुक्काम आणि तुमचं जो राहील तो, आणि पोस्ट जसं तुमचं पोस्ट खातं तिथं पोस्ट, आणि ग्रामपंचायत तुमचं ग्रामपंचायतचं नाव, पंचायत समितीचं नाव आणि जन्मतारीख वयानुसार वर टाकून द्यायचं आहे. अर्जदार अपंग असले तर टिकमार करायचे, शेतकरी आत्महत्याग्रस्त असेल तर पण टिकमार करायचे, नसल्यास तर सोडून द्यायचे, विधवा असेल तर टिकमार करायचे, दारिद्र्यरेषेखाली असलेला स्पष्ट नमूद करावे. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, IFSC code टाकायचा आहे, बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. पात्रतेचे पत्र आहे. मी लिहून देतो की विभाग व विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत हे तुमचं नाव राहील पूर्ण. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी अर्ज सादर केला आहे की अर्ज सोबत दिलेली माहिती माझी चुकीची असल्यास व माझे कुटुंब त्यास जबाबदार राहतील असं त्याचा योजनेचा लाभ घेतलेला नाही व घेणार नाही याची मी ग्वाही देते की इतर शासकीय योजनेचा मागील 5 वर्षाच्या आत, म्हणजे तुम्ही 5 वर्षाच्या अगोदर कधी त्याच्या आतमध्ये लाभ घेतला असेल तर तुम्हाला चालत नाही, जर गेला नसेल तर तुम्हाला हा फॉर्म भरावा चालेल. आढळलेला सदर आर्थिक सहाय्य परत घेऊन जाईल याची मला जाणीव आहे व नियमानुसार होणाऱ्या कारवाईस मी स्वतः जबाबदार राहील. तसेच अर्जातील अटी व शर्ती समजून घेण्याबद्दल आहेत व मला मान्य आहे. हे तुमची सही राहते. ग्रामीण सेवक दाखला राहील. प्रमाणित करण्यात येते की मी नामे कुमार श्री आयनार येथील रहिवासी आहेत व महिला कल्याण विभाग मार्फत जाणाऱ्या योजनांचा लाभ घेतला आहे व कुटुंबाकडे शौचालय असून त्यांचा वापर करण्यात येते. तसेच लाभार्थ्याकडून कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत, निर्देशक सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना बाबत पडताळणी केली आहे. ठिकाण टाकायचं आहे, दिनांक टाकायचे आहे. इथं ग्रामसेवकचं सही शिक्का राहील. विस्तार पंचायत समिती यांचे प्रमाणपत्र. आता हे पंचायत समितीचं राहील, इथं पंचायत समिती सही शिक्का राहील. इथं त्यांचं नाव राहील कुमारीचं, इथं पोस्ट राहील आणि इथं पंचायत समिती सही शिक्का राहील, दिनांक राहील टाकून द्यायचे आहे. दुसरा गट विकास अधिकारी काय जो तुमचा गट अधिकारी राहील त्यांचा इथं सही शिक्का, नाव वगैरे पद्धतशीर राहील. आणि शर्ती अटी, अर्जाच्या कुटुंबाचे उत्पन्न 1,20,000च्या वरती नसावे.
अर्ज हा ग्रामीण भागात आहे, म्हणजे शहरी भागातील नको, अर्जदार ग्रामीण भागातील असायला पाहिजे आणि सिटीतला नको, खेड्यातला असावा. अर्जदार शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्य पाहिजे, याने शेतकऱ्याचा प्राधान्य आत्महत्या असते त्यांना चालेल. आणि जर म्हणजे लवकर अर्ज अप्रूव्ह होईल बुवा, असा अर्थ आहे. जिल्हा परिषद अंतर्गत पिठाची चक्की योजना यासाठी फक्त अपंग महिला व अर्ज करण्यात यावा असं आहे. त्यांची सॉफ्ट कॉपी आणि बँकेचं पासबुक, पद्धतशीर आधार कार्ड वगैरे सगळं लिस्ट करून चेक करून हा तुमचा सेकंड अर्ज राहील लास्टवाला. बालकल्याण प्रयत्न कार्यालय यांचे प्रमाणपत्र, इकडून सही शिक्का वगैरे, नाव वगैरे स्वाक्षरी आणि हा जो डॉक्युमेंट सर्व कागदानुसार अर्ज जोडून द्यायचा आहे. तर पण तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.